मंडळी नमस्कार. आज आपण किल्ले धारूर या ठिकाणी माधव तात्या निर्मळ यांच्या निवासस्थानावर आहोत. अ, मागील घडामोडी जर पाहिल्या तर माजलगाव विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून माधव तात्या प्रबळ उमेदवार ठरले आणि याच ठिकाणी काल त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला. अ, मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये परळी येथे त्यांचा पक्षप्रवेश पार पडलेला आहे आणि म, तात्या जे काय आज आपला पक्षप्रवेश झाला याबद्दल अ, काय सांगाल?
महाराष्ट्राच्या लोकनेत्या आदरणीय नामदार पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काल मी परळी येथे भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. गेल्या सव्वीस वर्षापासून म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापनेपासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये एकनिष्ठ काम केलं, परंतु पक्षानं मला त्या ठिकाणी न्याय दिला नाही, म्हणून मी मागच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये बंडखोरी करून त्या ठिकाणी अपक्ष निवडणूक लढवली आणि माजलगावच्या जनतेने माझ्यावर विश्वास टाकून पस्तीस हजार मतं मला त्या ठिकाणी त्या विधानसभेमध्ये दिले.
या ठिकाणी जे काही भारतीय जनता पार्टीला आज सक्षम जे काही नेतृत्व नव्हतं माजलगाव मतदारसंघामध्ये, अ, एकंदरीत पाहिलं तर आर टी झा यांचं निधन झालं, त्यानंतर रमेशराव आडसकर यांनी या ठिकाणी अ, पक्षप्रवेश केला आहे आणि आज या ठिकाणी कोण नेतृत्व नसल्यामुळे सर्व जे काही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत ते कुठंतरी अ, खचले गेले होते. मात्र या ठिकाणी आपल्या प्रवेशामुळे भारतीय जनता पार- पार्टीला अ, कशा प्रकारे या मतदारसंघामध्ये बळ मिळणार आहे पुढील या ठिकाणी निवडणुकीमध्ये?
नाही, आपण जे म्हणता की भारतीय जनता पार्टीला नेतृत्व नव्हतं असं नाही आहे. भारतीय जनता पार्टी ही भारतामध्ये सगळ्यात मोठी पार्टी आहे. आपल्या या देशाचे कणखर नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अमित शहाबाई आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या देशामध्ये हा पक्ष क्रमांक एकवर नेऊन ठेवलेला आहे. आणि आपल्या या लोकनेते आदरणीय पंकजाताई साहेब यांनी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये या पक्षाचं खूप मोठं काम वाढवलेलं आहे. आणि पक्ष मोठा असल्यामुळे फक्त नेतृत्व कुणाकडे द्यायचं हे आणखीन ठरलेलं नाही. मी फक्त प्रवेश केलेला आहे. जे ताईसाहेबांचा आदेश असेल त्या ताईसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी या पक्षामध्ये काम करणार आहे.
अ, याच ठिकाणी किल्ले धारूर नगर परिषदेची निवडणूक आज काही दिवसामध्ये पार पडणार आहे आणि याबाबत आपला कशा प्रकारे निर्णय असेल आणि यामध्ये अ, प्रबळ उमेदवार कोण ठरले, काय सांगाल आपण याबद्दल?
नाही, आदरणीय ताईसाहेब ज्या उमेदवार देतील त्यांचं काम आम्ही मोठ्या ताकदीने या ठिकाणी करणार आहेत. उमेदवार आणखीन ठरलेला नाही. पक्ष जो उमेदवार देईल त्यांचं काम आम्ही या ठिकाणी सक्षमपणे करणार आहोत.
आपलं काम मतदारसंघामध्ये कशा प्रकारे पुढील अ, निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद असतील, पंच अ, नगर परिषद असेल, कशा प्रकारे चालणार आहे?
हे पहा, आता नेत्यांच्या निवडणुका संपलेल्या आहेत, कार्यकर्त्यांच्या निवडणुका आता आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे. या निवडणुकामध्ये आम्ही मोठ्या ताकदीनं कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्यामुळे त्यांच्या पाठीमागं आम्ही उभं राहून या पक्षाची ताकद जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये वाढवण्याचं काम निश्चित आम्ही करणार आहोत.
आपण अ, किल्ले धारूरचे सुपुत्र आहात आणि या किल्ले धारूरमध्ये अनेक प्रश्न आहेत, अ, जे काही अ, पाण्याचा प्रश्न असेल, अनेक आज रस्त्याचं काहीतरी प्रमाणात काम चालू आहे, तर याबद्दल आपला पुढील अ, कार्यकाळ कसा असेल पक्षामार्फत?
नाही, निश्चित आम्ही धारूर शहर आणि माजलगाव मतदारसंघासाठी विकासाचे काम आम्ही या पाठीमागेही केलेले आहेत, आजही केलेले आहेत आणि भविष्यातही चांगले काम आम्ही या ठिकाणी करत राहू.
कुठले प्रश्न आहेत की किल्ले धारूर शहरामध्ये आजही अ, पूर्ण झालेले नाहीत?
मुख्यतः या ठिकाणी पाणी प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, हे दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत. ते दोन प्रश्न आम्ही या ठिकाणी निवडणुका झाल्या की आम्ही लवकरात लवकर ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अ, या ठिकाणी आपल्यासोबत होते अ, माजलगाव मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे आज नुकताच त्यांनी प्रवेश केला अ, उद्योजक माधव तात्या निर्मळ. अ, या ठिकाणी त्यांनी सांगितलं की पुढील अ, जे काही अ, निवडणुका होणार आहेत यामध्ये जे काही आदेश असेल पक्षाचा आणि PankajaMunde यांचा, त्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी ते काम पुढील पाहणार आहेत. गोवर्धन बडे, किल्ले धारूर, बीड.